सुखानो या.
नमस्कार. आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande या सुखानो या या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजच्या या कार्यक्रमात आपण बोलणार आहोत ते ब्रम्हांडनायक श्री गजानन महाराज यांच्याबद्दल. मंडळी, महाराष्ट्र ही संतांची भूमी. महाराष्ट्रातल्या जनतेला संतांनीच शतकानुशतकं मार्ग दाखवला आहे. संतांच्या शिकवणुकीवरच महाराष्ट्राची धार्मिक सांस्कृतिक जडणघडण झाली आणि महाराष्ट्रातल्या धार्मिक आणि सांस्कृतिक एकोपा टिकण्यासाठी त्याची खूप मदत झाली. संत हे परमात्म तत्वाचा स्पर्श झालेले दैवी पुरुष असतात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूंपासून ते मुक्त झालेले असतात. ते जीवनमुक्त विरागी पुरुष असतात. आपल्या कार्यातून आणि जीवनातून ते सर्वसामान्यांना मार्गदर्शन करत असतात, त्यांच्यापुढं आदर्श घालून देत असतात. या आपल्या पवित्र भारतभूमीतच संतांनी आपल्याला उच्च नीतिमूल्यांचं आणि जीवनमूल्यांचे पाठ घालून दिले आहेत. म्हणूनच अनेक आसमानी आणि सुलतानी संकटं आली तरी इथली संस्कृती टिकून राहिली. मंडळी, दोन प्रकारचे संत आपल्या महाराष्ट्रभूमीत होऊन गेले, ज्यांच्याजवळ अलौकिक अशी काव्यप्रतिभा होती आणि ज्यांनी आपल्या साहित्याद्वारे अज्ञजनांचं प्रबोधन केलं असे संत. आणि दुसरे म्हणजे आपल्या जीवनातून, उक्तीतून आणि कृतीतून लोकांपुढे कसं वागावं याचा आदर्श ठेवणारे संत, ज्यांनी आपल्या अलौकिक काव्यप्रतिभेनं समाज प्रबोधनाचं कार्य केलं अशा संतांमध्ये संत ज्ञानदेव, संत नामदेव, संत तुकाराम, संत रामदास, संत एकनाथ अशा महान संतांचा समावेश होतो. त्यांची प्रत्येक ओवी, अभंग त्यांना आलेल्या दिव्य अनुभूतीतूनच निर्माण झाला आहे. म्हणून त्यांच्या प्रत्येक ओवीला, अभंगाला सुभाषिताचं मोल प्राप्त झालं आहे आणि म्हणूनच आपण एक तरी ओवी अनुभवावी असं म्हणतो, कारण आपलं जीवन उजळून टाकण्याचं सामर्थ्य अशा या ओव्यांमध्ये किंवा अभंगांमध्ये आहे.
मंडळी, दुसऱ्या प्रकारात जे संत होऊन गेले त्यांनी कुठलंही साहित्य निर्माण केलं नाही किंवा लेखन केलं नाही, पण त्यांनी आपल्या स्वतःच्या जीवनातून लोकांना जीवन कसं जगावं याचा वस्तुपाठ घालून दिला. उच्च नीतिमूल्यांचा आदर्श समाजापुढं ठेवला. अशा संतांमध्ये शेगावचे श्री गजानन महाराज, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, शिर्डीचे साईबाबा यासारख्या अनेक संतांचा समावेश होतो. त्यांच्या जीवनचरित्रातून आपल्याला जीवन जगण्याची दिशा मिळते. मंडळी, या संतांच्या चरित्रामध्ये काही चमत्कार देखील आलेले आहेत आणि बऱ्याच वेळेला आपण या चमत्कारांमध्ये अडकून पडतो आणि त्यांनी जो मूळ उपदेश आपल्याला केला आहे तो विसरून जातो. आपण त्या त्या संतांच्या पोथ्यांची पारायण करतो, पण आपण केवळ पोथीनिष्ठ बनून न राहता त्या संतांना जे सांगायचं आहे तो मूळ उपदेश विसरता कामा नये. तरच आपण त्या संत चरित्रातून काहीतरी शिकलो असं म्हणता येईल. मंडळी, शेगावची नगरी म्हणजे श्री गजानन महाराजांच्या भक्तांची पंढरी. श्री गजानन महाराजांचे लाखो भक्त महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही आहेत. श्री संत दासगणू महाराज लिखित श्री गजानन विजय हा ग्रंथ म्हणजे भाविकांची तर भगवद्गीताच. या ग्रंथाची दररोज पारायण करणारे लाखो भक्त आहेत आणि हा ग्रंथ मुखोद्गत असणारेही काही भक्त आहेत. दरवर्षी पंढरपूरप्रमाणेच शेगावची वारी करणारे हजारो भाविक आहेत. शेगावीचा राणा श्री गजानन महाराज हा या वारकरी भक्तांचा विठ्ठल. शेगावी जायचं आणि या विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवायचं, तृप्त व्हायचं आणि समाधानानं परत फिरायचं हा भोळ्या भाविकांचा नित्यक्रम. श्रद्धा तसं फळ. तुमची महाराजांवरची श्रद्धा दृढ असेल तर तुम्हाला त्यांची दिव्य प्रचिती अनुभव आल्या वाचून राहणार नाही. श्री महाराजांसारखे संत पुरुष देहात असताना जेवढं कार्य करतात तेवढंच किंबहुना त्यापेक्षाही जास्त ते देहातीत झाल्यावर करतात. त्याची प्रचिती आजही भक्तांना येते.
जशी प्रचिती श्री गजानन महाराजांच्या भक्तांना येते, तशीच प्रचिती अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, शिर्डीचे श्री साईबाबा, ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज आदी अनेक संतांच्या भक्तांना येते. हे सगळे संत देहानं आज आपल्यात नाहीत, पण त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांनी दिलेली भक्तीची प्रेरणा आजही लाखो भक्तांना त्यांच्या जीवनामध्ये मार्गदर्शन करते. मंडळी, या सगळ्या संतांची चरित्र जर वाचली तर आपल्या आयुष्यात त्यांनी अनेक चमत्कार केल्याचं आपल्याला दिसतं. पण हे चमत्कार त्यांनी आपला मोठेपणा दाखवण्यासाठी केलेले नसून अज्ञानी जीवांना मार्ग दाखवण्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी त्यांना करावे लागले. श्री गजानन महाराजांनी केलेले चमत्कार तर आपली उक्ती आणि कृती यामध्ये एक वाक्यता असावी हे दाखवून देण्यासाठी त्यांनी केले. उदाहरणार्थ त्यांच्या चरित्रातला सुरुवातीचा, ते उष्ट्या पत्रावळीवरची अन्नाची शीतं वेचून खातात. मंडळी, हा प्रसंग आपल्याला सांगतो की अन्न हे परब्रह्म आहे, ते वाया घालवू नये. हा संदेश महाराजांनी आपल्या कृतीतून दिला. एकदा ते कृष्णाजीच्या मळ्यात राहत असताना आलेल्या गोसाव्याने नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः या श्लोकावर प्रवचन द्यायला सुरुवात केली. आत्म्याचं निर्गुण निराकारित्व सांगायला सुरुवात केली, पण त्याच्याजवळ अनुभव नव्हता, त्यामुळे लोकांना तो शब्दच्छल वाटला. सगळेजण महाराजांजवळ जाऊन बसले. भास्कर पाटील महाराजांना चिलीम भरून देऊ लागला. तेव्हा ठिणगी उडून पलंग पेटला, पण महाराज जागेवरून हलले नाहीत. त्यांनी गोसाव्याच्या महाराजांना बोलावून घेतलं आणि जळत्या पलंगावर बसायला सांगितलं. अग्नी आत्म्याला जाळू शकत नाही हे प्रत्यक्ष अनुभवानं दाखवा असं सांगितलं. शेवटी ब्रह्मगिरी महाराजांनी खजील होऊन श्री महाराजांचे पाय धरले. असाच एक प्रसंग श्री महाराज मंदिराबाहेर बसून कीर्तन ऐकतानाचा आहे. जेव्हा बुवांना महाराजांच्या थोरपणाची जाणीव झाली तेव्हा कीर्तनकारांनी त्यांना मंदिरात येऊन बसायला सांगितलं. तेव्हा महाराज म्हणाले, बुवा, तुम्ही प्रवचनात सांगताना की ईश्वर सर्वत्र आहे, आत काय आणि बाहेर काय, मग बाहेर बसल्यानं असा काय फरक पडतो?
असे अनेक प्रसंग श्री महाराजांच्या चरित्रामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. त्या सगळ्यांचा उल्लेख करणं इथं शक्य नाही, पण मंडळी, महाराजांचं चरित्र म्हणजे सागर आहे. त्यात डुबकी मारावी आणि हवे तेवढे मोती उचलून घ्यावेत. मंडळी, मनुष्य प्राण्यांवर जशी महाराजांची सत्ता चालत होती तशीच ती मुक्या प्राण्यांवर आणि निसर्गातल्या पंचमहाभूतांवरही चालत होती. आपल्या भक्तांबद्दल त्यांच्या मनात अपार प्रेम आणि जिव्हाळा होता. प्रेमानं माणसं जोडली जातात तर भक्तीनं परमेश्वर जोडला जातो, अशी त्यांची शिकवण आणि त्यानुसार त्यांचं आचरण होतं. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, असं श्री महाराजांचं वर्तन होतं. त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. श्री महाराजांच्या चरित्रातून त्यांनी दिलेला प्रेमाचा संदेश कोणाचाही, माणसाचाच काय प्राण्याचा सुद्धा द्वेष न करण्याचा उपदेश, सचोटीनं आणि नीतीनं वागण्याचा केलेला उपदेश, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी संतांच्या शिकवणुकीचं सार्थक झालं असं म्हणता येईल. संतांची या गावा प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःखलेश, म्हणूनच मंडळी संतांची या गावा जावे. अशा या महान विभूती ब्रम्हांडनायक असलेल्या गजानन महाराजांना वंदन करून आज या ठिकाणी थांबूया. मंडळी, मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
आठवीत रायाते. हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याते. हे संजीवन आहे नुसते, व्यावहारिक अर्थ न याते. मंत्राची योग्यता कळते, जो खराच मांत्रिक त्याते. या पाठे दुःख ते हरते, पाठकाती सुख होते. हा खचित अनुग्रह केला श्री गजानने तुम्हाला, घ्या साधून अवघे आला, मनी धरून भाव भक्तीला. कल्याण निरंतर होई, दुःख ते मुळीनच राही. असल्यास रोग जाई, वासना सर्व फुलतीलही.
आहे आता अनुभव आला, म्हणून या कथित तुम्हाला.
तुम्ही बसून क्षेत्र शेगावी, स्तोत्राची प्रचिती पाहावी. ही दंतकथा नालवही, या गजाननाची ग्वाही. गण गण गणात
गण गण गणात बोते, हे भजन प्रिय सद्गुरुदेव, हे भजन प्रिय सद्गुरुदेव, या श्रेष्ठ गजानन गुरुदेव, तुम्ही आठवीत रहायाते, तुम्ही आठवीत रहायाते. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.